Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार मित्रांनो, मी प्रवीण कांबळे, महाराष्ट्र न्यूज ऑनलाईन नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मीरा भाईंदर शहरामध्ये करोडो रुपयाचा अफीम ड्रग्स अशा पद्धतीचा या ठिकाणी अंमली पदार्थ येत असताना आता एक अजून एक घटना त्यामध्ये ॲड झाली आहे. जशी दुधात साखर ॲड होते त्याप्रमाणे या ठिकाणी अजून एक घटना ॲड झालेली आहे. ती घटना आहे काशीमिरा परिसरात असलेला मुन्शी कंपाऊंड आणि या मुन्शी कंपाऊंडमध्ये गुटखाचा एक गोडाऊन जप्त करण्यात काशीमिरा पोलिसांना या ठिकाणी यश आलेलं आहे. मीरा भाईंदर शहरामध्ये वारंवार गुटखा, ज्या गुटख्याला प्रतिबंध आहे तो गुटखा वारंवार जप्त केला जातो. नेमका हा गुटखा येतो तरी कुठून आणि जो लोक ह्या गुटखाचा गोडाऊन सांभाळतात त्यांच्यावरती कोणत्या प्रकारची कारवाई केली जाते? अनेकदा कारवाई होऊन देखील पुन्हा पुन्हा गुटखा या ठिकाणी पकडला जातो. जप्त केलेला साठा पोलिसांच्या ताब्यात आता घेण्यात आलेला आहे. मुन्शी कंपाऊंड या ठिकाणी असलेली मुन्शी कंपाऊंड बीट चौकी याच्या समोरच पहिल्याच गल्लीमध्ये हा गुटख्याचा साठा जप्त करण्यात काशीमिरा पोलिसांना यश आलेलं आहे. आणि या सर्व विषयावर काशीमिरा मुन्शी कंपाऊंड मधील जनता कुठेतरी हळहळ करताना दिसत आहे की हमारा मुन्शी कंपाऊंड बार बार बदनाम हो रहा है असं म्हणत काही लोक कुजबूज करताना या ठिकाणी दिसत आहेत. लोक बोलत आहेत की हमारा एरिया जो है वो बदनाम नहीं होना चाहिए, असंही या ठिकाणी कुजबूज लोकांची ऐकायला मिळत असताना बीट चौकीच्या चक्क समोरच गोडाऊन जप्त केला जातो. त्या गोडाऊनच्या मध्ये लाखो रुपयाचा गुटखा जप्त केला जातो. ज्या गुटख्या गुटख्यावरती प्रतिबंध आहे, महाराष्ट्र सरकारने त्यावरती प्रतिबंध घाल घातला असताना असे अंमली पदार्थ या शहरामध्ये भेटतात तरी कसे, हाच प्रश्न या ठिकाणी निर्माण होतो. ज्या बीट चौकी मुन्शी कंपाऊंड बीट चौकीच्या समोर लाखो रुपयाचा गुटखा जप्त करण्यात आलेला आहे, त्यावरती आता पोलीस कारवाई देखील करतील व कशा पद्धतीची कारवाई करतील, ज्यांच्या घरात हा गुटखा सापडलेला आहे, ज्या गुटख्याचं गोडाऊन सापडलेलं आहे त्यांच्यावरती कोणत्या प्रकारची कारवाई केली जाते हे पाहणे या ठिकाणी उचित ठरणार आहे. मीरा भाईंदर शहरामध्ये गुटखा व त्यामुळे युवकांचा कुठेतरी या ठिकाणी या ठिकाणी जे आहे त्यांचं नुकसान होताना दिसत आहे. अशा गुटख्यावरती प्रतिबंध असताना देखील गुटखा मिळतो, ही खेदजनक बाब बाब आहे. पाहूया या सर्व विषयावर मीरा भाईंदर शहरातील काशीमिरा परिसरातील काशीगाव काशीमिरा पोलीस स्टेशन या ठिकाणी या गुटख्यावरती कशा पद्धतीने कारवाई करते हेच पाहणे उचित ठरणार आहे. नमस्कार, जय महाराष्ट्र.